पारंपरिक उकडीच्या मोदकांसाठी जी उकड लागते ती आज मी तुम्हाला दाखवत आहे. अतिशय सुरेख अशी उकड जर तुमची झाली असेल तर modak हे करायला अतिशय सोपे होतात. तर आज आपण बघतो ही उकड कशी काढायची. इथे दोन वाटी सुगंधी मोदकाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये मी आंबे मोहर तांदळाचं पीठ वापरलं आहे. दोन वाटीसाठी एक वाटी दूध आणि एक वाटी पाणी, एक टेबलस्पून तूप घेतलेलं आहे आणि थोडंसं चवीसाठी मीठ. एक कप पाणी आणि एक कप दूध हे आपलं उकळत ठेवायचं आहे. त्यामध्ये एक टेबलस्पून हे तूप टाकले, त्यामुळे जे modak आपण करतो त्याची चकाकी आहे ही खूप छान येते. दूध हे ऑप्शनल आहे, दूध नको असेल तर तुम्ही दोन कप पाणी इथे घेऊ शकतात. दूध उकळल्यानंतर गॅसची फ्लेम मंद आचेवर ठेवायची आहे आणि दोन कप सुगंधी modak पीठ यामध्ये टाकलेलं आहे. पीठ टाकल्यानंतर त्यामध्ये चवीप्रमाणे थोडंसं मीठ घातलं आहे, म्हणजे बाहेरच्या पारीला चव खूप छान येते. लक्षात घ्या, जेव्हा मी पीठ टाकलं होतं त्याच्या बरोबरीने मीठ टाकलेलं आहे, म्हणजे दूध इथे फाटणार नाही. छानपैकी एखादा चमचा किंवा लाटणं घेऊन असं हे पीठ आपल्याला घाटून घ्यायचं आहे, म्हणजे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ सगळं मिक्स झाल्यानंतर वरती आपण फक्त पाच मिनटं इतकी वाफ देणार आहोत. बघा, पाच मिनिटांनंतर जी प्लेट ठेवली होती त्याच्यावरती वाफ आलेली आहे. गॅस या वेळेला बंद केलेला आहे आणि दहा मिनटं अशीच उकड झाकून ठेवली होती. उकड परातीमध्ये काढून घेतली आहे. ज्या पातेल्यामध्ये तुम्ही उकड काढली असेल ते खाली जर चिकटली असेल तर ती आपल्याला घ्यायची नाही आहे. गरम गरम उकळच आपल्याला ही मळून घ्यायची आहे. हाताला चटके लागतात म्हणून थोडंसं कोमट पाण्याचा हात आणि बाजूला थोडंसं तूप हे लावत लावत उकड मळून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे फूड प्रोसेसर असेल तर हे तुम्ही त्यामध्ये सुद्धा करू शकतात. खूप जण प्लास्टिकच्या पिशवीचा वापर करतात, पण मी सांगेल की गरम उकड प्लास्टिकच्या पिशवीत घालू नका, कारण प्लास्टिक हे चांगलं नाही गरम वस्तूसाठी. साधारणपणे दहा मिनटं आपल्याला ह्याला छानपैकी मळून घ्यायचं आहे. जितकं जास्त तुम्ही पीठ मळून घ्याल तुमचे modak हे जे आहेत ते करायला अतिशय सोपे जातील. modak करत असताना त्याची जी बाहेरची पारीला जर क्रॅक झाले तर त्यात थोडंसं तूप घाला आणि परत हे पीठ मळून घ्या. बघा, हातात गोळ्या घेतल्यानंतर जेव्हा आपण modak करायला घेतो अजिबात पारीला क्रॅक जात नाही आहेत, म्हणजे उकड आपली एकदम परफेक्ट झालेली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला लाईक करा आणि शेअर करा.